श्री gurucharitra_adhyay22. Shri गणेशाय नमः. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धाची चरणा करसंपुट जोडून विनवतसे परियेसा. मागे कथन निरोपिले श्री गुरु गाणगापुरा आले. पुढे केवी वर्तले ते विस्तारावे दातारा. ऐकोनी शिष्याचे वचन सांगे सिद्ध संतोषोन म्हणे शिष्य तुची सगुण गुरुकृपेच्या बाळका. पुढे जाहली अनंत महिमा सांगता असे अनुपम्या. श्री गुरु आले गाणगा ग्रामा राहिले संगमी गुप्तरूपे. भीमा उत्तरवाहिनीसी अमरजा संगम विशेषी अश्वस्थ वृक्षपर्येसी महास्थान वरदभूमी. तया स्थानी श्री गुरुमूर्ती होते गौप्य रूपे आरती तीर्थमहिमा करणे ख्याती भक्तजन तारणार्थ. ऐसा संगम मनोहरू तेथे वस्ती श्री गुरु त्रिमूर्तीचा अवतारू गौप्य होय कवने परी. वस्ती अरण्य संगमासी जाती नित्य भिक्षेसी तया गाणगापुरासी माध्यान्हकाळी अवधारा. तया ग्रामी द्विजवर असती एकशतघर होते पूर्वी अग्रहार वेदपाठक ब्राह्मणांसी. तयांमध्ये विप्र एक राहत असे सुक्षीण देखा त्याची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. वर्तत असे दरिद्रेसी असे एक वांज महिषी व्यसन घातली असे ताकासी दंतहीन अतिवृद्ध. नदी तिरी माळियासी क्षारमूर्तिका वाहावयासी नित्यदामदेसी त्यासी मृत्तिका क्षार वहावया. तेने द्रव्य वरो घेती येणे रीती काळक्रमिती श्रीगुरुनाथ अतिप्रीती जाती भिक्षेसी त्याचे घरी. विप्र समस्ता निंदा करीती कैचा यती आला म्हणती आम्ही ब्राह्मणासो श्रोती न ये भिक्षेसी आमचे घरी. नित्य आमचे घरी देखा विशेषान्य अनेक शाखा असे त्यजून यती एका जातो दरिद्र्याचे घरी. भक्तवत्सल श्री गुरुनाथ प्रपंचरहित परमार्थ सेवक जना कृतार्थ करणे असे आपुले मनी. पाहे पा विदुराची या घरा प्रीती कैसी शाळगंधरा दुर्योधन राजद्वारा कधी नवेची परियेसा. सात्विक बुद्धी जय वर्तती त्यांचेवरी श्री गुरूंची अतिप्रीती. इह सौख्य अपरागती देतो आपले भक्तांसी जरी कोपे एखाद्यासी भस्म करील परियेसी वर देता दरिद्रियासी राज्य देईल क्षितीचे. ब्रह्मदेवे आपुल्या करे लिहिली असते दृष्टाक्षरे श्री गुरुचरण संपर्क शिरे दृष्टाक्षरे ती शुभ होती. ऐसे बिरुद श्री गुरुचे वर्णू न शके आमचे वाचे थोर पुण्य त्या ब्राह्मणाचे श्री गुरुमूर्ती जाती घरा. वर्तता ऐसे एके दिवशी न मिळो वरो त्या ब्राह्मणासी घरी असे वांज महिषी नेली नाही वृत्ती केला. तया विप्रमंदिरासी श्री गुरु आले भिक्षेसी महाउष्ण वैशाख मासी माध्यान्हकाळी परियेसा. ऐसे श्री गुरु कृपामूर्ती गेले द्विजगृहाप्रती विप्र गेला याचकवृत्ती वनिता त्याचे घरी असे. भिक्षा म्हणता श्री गुरुनाथ आली पतिव्रता धावत साष्टांगेशी दंडवत करती झाली तयवेळी. नमन करुणी श्री गुरुसी विनवितसे करुण वचनेसी आपला पती याचकेसी गेला असे अवधारा. उत्कृष्ट धान्य घरी बहुत घेऊन येईल पती त्वरित तव वरी स्वामी बैसा म्हणत पाट घातला बैसावया. श्री गुरुमूर्ती हास्यवदन बैसते झाले शुभासने तया विप्रश्रीसी म्हणे शिरकावो न घालिसी तुझ्याद्वारी असता महिषी शिरकावो न घालसी भिक्षेसी आमते तवा चाळ दिसी नाही वरो म्हणून. श्री गुरुवचन ऐकून विप्रवनिता करी नमन वांज महिषी दंतहीन वृद्धाप्य झाले तियेसी. उपजली आमुचे घरी वांज झाली दगडापरी गाभा नवे कवने परी रेडा म्हणून पोसितो. याची कारणे तियेसी व्यसन घातली परियेसा वहावया मृत्तिकेसी तेने आमचा योगक्षेम. श्रीगुरु म्हणती तियेसी मिथ्या कावो बोलिसी त्वरित जाऊन या महिषीसी दोहोनी आणि क्षीर आम्हा. ऐसे वचन ऐकोनी विश्वास झाला तिचे मनी काष्टपात्र घेऊनी गेली एका दोहावया. श्री गुरुवचन कामधेनू विप्रवनिता जाता शन दुहिली क्षीर संतोषून भरली पात्रे दोन त्यावेळी. क्षीर घेऊनी घरात आली पतिव्रता धावत त्वरित तापविती झाला अगदीत सेवेची नववी परियेसा. परिसोनी स्वामींचे वचन घेऊन आली क्षीरभरण प्राशन करी श्री गुरुनाना अतिसंतोष करोनिया. संतोषिनी श्री गुरुमूर्ती वर देती अतिप्रीती तुझे घरी अखंडिती लक्ष्मी राहो निरंतर पुत्रपौत्री श्रियायुक्त तुम्हा होईल निश्चित. म्हणून निघाले त्वरित संगमी आपले स्थानासी. श्री गुरु गेले संगमासी आला विप्रघरासी एकता झाला विस्तारेसी. महिमा श्री गुरु नरसिंहाची. म्हणे अभिनव झाले थोर होईल ईश्वर अवतार अमुचे दृष्टी दिसे नर परमपुरुष तोची सत्य. विप्र म्हणे श्रीयसी गेले अमुचे दरिद्र दोषी भेटी झाली श्री गुरुशी सकळा अभिष्टे साधली. म्हणून मनी निर्धार करती भेटी जाऊ कैसा यती हाती घेऊन आरती गेली दंपती संगमासी. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करिता विधीसी संतोषुनी श्री गुरु तयासी पुनरपि वर देते झाले. येणे परी द्विजवर लाधला जैसा झाला वर कन्यापुत्र लक्ष्मी स्थिर पूर्णायुषी झाले जाण. म्हणून सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार ऐकता होय मनोहर दैन्य वेगळा होय त्वरित. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे वंद्य महिषी दोहन नाम द्वादशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.